हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर माझा आता बी गळा बसल्याने थोडासा झालेला आहे. आता काय झालं, रात्री आम्हाला 2-2:30 वाजल्या झोपायला. तर आता बाळासाठी पार्सल येताना घेऊन आलो होतो का, तर त्यांनी तिथं हॉटेलमध्ये आम्ही जेवण करताना त्यांनी काहीच जेवण केलं नाही आणि जेवण त्याच्या मनासारखं नव्हतं. जसं की आपण बाळाला डाळ खिचडी वगैरे असं जे चारतो तर तिथं नव्हतं.
तर दुपारपासून निघल्यापासून डुगूनी काहीच खाल्लं नव्हतं आणि गुड्डी रात्रीसुद्धा पार्सल आणलेलं चारत होती, पण त्याने काही खाल्लं नाही. आणि बाळाच्या सोयीसाठी म्हणा आम्हाला गुड्डीला दुसरीकडे पाठवावं लागलं आणि तिथं सगळं काही व्यवस्थित जेवण भेटत.
म्हणली फिक्का होता तर बाळाने खाल्ला म्हणली रात्री. आणि शिवाय तिथं किचनमध्ये शिरा वगैरे काय जे बाळाला पाहिजे होतं ते सुद्धा असं बनवून भेटत होतं. तर ती तिकडे गेली आणि त्याच्यासाठी मग तिला नवीन तिथं एक रूम बुक करावं लागली. पण आपण आता तुम्हाला पहिल्यांदा मी रूम दाखवते की आम्ही कुठं थांबलोय ते, ठीक आहे.
तर बघू शकता कसे आहे रूम. तर एक कपाटसुद्धा आहे तिथे, हे सगळं असं सामान सगळं ठेवलं आम्ही, पूर्ण खाली होतं. आपल्या काही किमती वस्तू असतील तिथे ठेवायच्या. स्नेहाने ह्याच्यामध्ये घड्याळ ठेवले, मला माहीतच नाही. तर इथं एक बॅग ठेवली, इथं स्नेहाचं बूट वगैरे आहे, बाकी तिथं काही सामान आहे. इथं खाली टॉवेल वगैरे आहेत, बाकी काहीच नाही, खालीच आहे. इथं कपडे वगैरे लटकवायला सुद्धा जागा आहे, म्हणजे भरपूर जागा आहे अशी. आपलं जर काही जे सामान ठेवायचं असेल ना तर ते ठेवण्यासाठी भरपूर जागा आहे. आणखीन इथं एक ड्रावर आहे, ह्याच्यातसुद्धा काहीच नाही, खालीच आहे. ह्याच्यामध्ये जे चाव्या असतील ह्याच्यात ते आहेत. आणि ह्याच्यावर सुद्धा खाली जागा होती ती पण इथं ह्याच्यावर आम्ही बॅग ठेवली. तर मध्ये कपाटमध्ये ते बॅग बसत नव्हती, मोठी होती त्याच्यासाठी. आणि इथं पण एक ड्रावर आहे, इथं बॉटल वगैरे ठेवायला वरती जागा आहे. इकडं सुद्धा असा सेम ड्रावर आहे. एक इथं छोटीशी खिडकी आहे. तर बाहेरचं इतकं छान असं वातावरण आहे, जिकडे तिकडे इतकं सुंदर दिसायला लागलंय. का तर एक ही हा विला आहे ना, तर खरंच खूप सुंदर आहे. रात्रीच्याला आम्हाला व्यवस्थित दिसत नव्हतं, पण आता इतकं भारी वाटायला लागलं सगळीकडे. तर तुम्हाला दाखवते मी. तर ही छोटी खिडकी आहे, असं पडदा आहे आणि ही अशी मोठी खिडकी आहे. मस्तपैकी फॅन आहे, AC आहे. पण आम्हाला एवढी काही ACची सवय नाही, त्यासाठी जास्त म्हणजे AC काय लावली नाही. लावली होती थोडी, पण एकतर पहिलंच वातावरण एवढं थंड आहे, त्याच्यात AC लावली की पहिले सगळ्यांच्या तब्येती खराब आणि AC लावल्यानंतर परत तब्येत खराब व्हायची, त्याच्यासाठी काय लावली नव्हती. लावली होती 5-10 मिनटासाठी, लगेच बंद केली. तर आपण पडदा खोलून सगळं पूर्ण बघूया. तर मी तुम्हाला थोडंसं लांबून दाखवते. तर बघू शकता किती सुंदर आहे.
तर अशी खिडकी आहे एक. खिडकी काय एकदम पूर्ण असा ओपन दरवाजा असल्यासारखंच आहे, पण बघू शकता कसं भारी आहे ना. आणि हे असं आहे की पण ही इतक्या वरती आणि इथून इतक्या हे खालती असं आहे, असं छोटीशी बाल्कनी असल्याने बघितलं ना, एवढं सगळं खाली आहे पण. आणि एक तिथं छोटंसं स्विमिंग पूलसुद्धा आहे. तिथं स्नेहा गेली खाली, हाय. तर ही म्हणजे एक ज्या ज्या विला असेल ना तर त्याच्यासाठी हा एक स्विमिंग पूल आहे, तिकडं दुसऱ्याचा आहे आणि त्या तिकडं तिसऱ्याचा, असंच 3 स्विमिंग पूल आहेत. तर आता हा वाला विला आम्ही बुक केला म्हणल्यानंतर हा स्विमिंग पूल आमचा झाला. आमचा झाला म्हणजे आपल्या 2-4 दिवसाचं, 4-5 दिवसासाठी जोपर्यंत राहतो ना तोपर्यंत. तर ह्याच्यामध्ये आणखीन कोणी स्विमिंग केलेली नाही किंवा हे नाही का, त्याच्या झाडाचे सगळे पानं वगैरे पडले होते, पाणी थोडंसं खराब वाटायला लागले. पण ते म्हणले की पाणी स्वच्छ आहे, पाणी कालच का रात्रीच कधी काय बदलले म्हणले, पाणी स्वच्छ आहे म्हणले, ते झाडाचा पाला पडतोय ना म्हणून तसं ते झालेलं आहे पाणी. पण आता इथं कोण हे करणार नाही, स्विमिंग करणार नाही. स्नेहा स्वप्नील म्हणत होते करतो म्हणून, पण सचिन नको म्हटले, एक पाणी एक चांगलं वाटा नाही म्हणून. पण पाणी बघू शकता स्वच्छ आहे, पण ते नको म्हणायला लागले. तर का तर आता आम्हाला जायचं आहे दुसरीकडं, तर तिकडे जाऊन दिवसभर भिजायचंच आहे, त्याच्यासाठी आता करायची नाही इथं स्विमिंग. आणि डोंगर आहे खूप जास्त असं मोठा, झरे वगैरे व्हायला लागले त्या डोंगरावर, असा एवढा मोठा डोंगर आहे. आणि सगळीकडे जिकडं तिकडे आहेत ना, तर हे सगळे असे विलेच आहेत जी Lonavala ला लोक जी फिरायला येतात ना, तर हे असं इथं बुक करून ह्याच्यामध्ये राहतात. पण ह्याचा ना भाडं खूप जास्त आहे, महाग आहे. तर आता जे आम्ही इथं राहिलो आहे ना त्याचंसुद्धा तुम्हाला भाडं सांगते की किती आहे ते. पण इकडं ना भाडे खूप जास्त आहेत. का तर एवढं सुंदर वातावरण आहे जिकडं तिकडं, खूप छान वाटायला लागलं. रात्री एवढं छान वाटत नव्हतं, पण जिकडं तिकडं डोंगर वगैरे आहे आणि सगळ्या लोकांचे असे विलेच आहेत. बघू शकता एकदम बंगलो कसलं भारी वाटायला लागलं. तर वापस लावून टाकते. आणि ही आहे आमची रूम. काय हां ठीक आहे, चला आपण टॅरिसवर सुद्धा जाऊ. आणि जिकडं तिकडं गाऊन माझा जिंदाबाद आहे. गाव हे स्नेहाचा आणि स्वप्नीलचा रूम. तर स्वप्नील आणखीन त्याचं चालूच आहे लोळायचं, तर त्यांचा रूम दाखवते मी. तर हे आहे स्नेहाचा आणि स्वप्नीलचा बेडरूम. इथं सुद्धा असंच कपाट आहे, त्याच्यामध्ये सामान वगैरे ठेवायला. तर इथं काहीच नाही, फक्त खाली काहीतरी ठेवलेलं आहे हातरा पांघरायचं. आणि हे उषा वगैरे आहेत, पण उषा वापरलेल्या दिसायला घाण आहेत उषा. आणि इथं वरी कपडे वगैरे काय ठेवायचे असतील, पण ह्यांनी काय कपाटामध्ये ठेवलेलं नाही. इथं पण असाच एक ड्रॉवर आहे, इथं पण असाच आहे. आणि ही छोटी खिडकी. हे चाफ्याचे नाही कशाचे तर झाड दिसायला लागले, चाफ्याचं का आंब्याचं बघू शकता. हां ठीक आहे, वरी पण जाऊ ना. तर इथं पण अशी मोठी पडदे खूप मोठे असे एकदम वजनदार. ह्याला खोलतेच. तर हे समोरच्या साईडनं इथं गाडी उभा केली आमची. तर बघू शकता कसलं भारी वाटायला लागलं समोरून सुद्धा. आणि काल रात्री ना आम्ही तिकडूनच हुडकत होतो, तिकडंच जात होतो, आणि तिकडं तिकडं असं वाटायचं की एकदम भूत बंगल्यासारखे बंगले दिसायला लागलेत, काहीच दिसत नव्हतं. आणि इतकी अशी म्हणजे भीती वाटल्या वाटत होते, एकदम अंधार गुडूप दिसत होता. आणि इथे गेट लावलं होतं ना, हेवाला गेट लावलं होतं ना, तर काही म्हणजे समजत नव्हतं. आणि मग इकडं लाईटीसुद्धा बंद केलं होतं त्यांनी. आणि नंतर मग लाईटी लावल्यानंतर ही एकदम पूर्ण उजेड झाल्यानंतर समजलं की इकडं आहे. आणि नंतर तिथं बोर्ड दिसला, ते अंधारात दिसत नव्हतं बोर्ड. आणि आम्ही 2-3 वेळा तिथं येऊन गेलो, पण इकडलं आम्हाला दिसलं नाही. तर आता थोडासा पाऊस पडून गेला वाटतं, तेव्हा थोडंसं ओल्लं झालं सगळं. पाऊस आला होता? पाऊस आला होता?
नाही ग, त्यांनी धुतलंय ते.
नाही, साफसफाई चालू आहे वाटतं तिथं. बघू शकता साफसफाई समोरच्या विलेजची चालू आहे का आता, तिथं कोणतरी समोर येणार आहे आता. किती भारी वाटते ना पण. तर आता इथं कोणच नाही राहिले, सगळे विले खाली आहेत, फक्त आम्हीच राहतो, बाकी कुणीच नाही इथं आणखीन आलेलं. आणि इथं येणार आहे जणू उद्याशाला कोणतरी. तर चला आपण वरती टॅरेसवरती सुद्धा जाऊन बघूया. तर तुम्हाला बाथरूम दाखवते, तिकडलं पण बाथरूम दाखवायचं राहिलं, सेम तसंच आहे इथलं, सगळीकडलं एकच बाथरूम आहे.
असं बाथरूम आहे आणि सगळीकडले सेम बाथरूम आहेत, गरम पाणी थंड पाणी सगळं काय आहे. बाजूचे रूम, खालचे रूम, बाकी सगळे रूम सेमच आहेत. बाथरूम वगैरे सगळं काही सेम आहे. प्रत्येक रूममध्ये AC वगैरे आहे. तर बाजूच्या रूममध्ये ड्रायव्हर भाऊ राहतात आणि
खालच्या रूममध्ये वहिनीची बहीण आणि त्यांचे मिस्टर आहेत. आणखीन एक रूम शिल्लक आहे, तर तिथं आज माझी चुलत दादा वहिनी येणार आहेत, दुपारपर्यंत ती सुद्धा येतील, तर ते तिथं थांबतील.
विल्ले आहे भाड्याने देतात जर लोक जे फिरायला वगैरे येतात ना, आणि बाय चान्स कोणीतरी राहत असेल, बाकी लोक हे तर सगळे बाहेर ठिकाणी राहणारे लोक हे फक्त आपलं प्रॉपर्टी म्हणून घेऊन ठेवलेले आहेत सगळे विल्ले. आणि जे लोक फिरायला येतात ना त्यांना देतात हे भाड्याने. तर तुम्हाला त्याचं भाडं सांगते किती आहे.
तर आम्ही आता ज्या ठिकाणी ज्या विल्ल्यामध्ये राहिलो त्याचं मी तुम्हाला भाडं सांगते किती आहे भाडं. तर जर तुम्हाला यायचं असलं तर तुम्ही सुद्धा इथं येऊ शकताय. तर एकदम मस्त असं ठिकाण आहे, तर तुम्ही सुद्धा यायचं असलं तर या. तर ह्याचं मी भाडं सांगते जेणेकरून तुम्हाला समजेल की तुम्हाला इथं यायचं आहे की नाही. तर वरती टॅरिस तुम्हाला समोर दिसतंय, खुर्च्या वगैरे ठेवलेलं, तसंच टॅरिस इकडं आहे. आणि ह्याच्यामध्ये 5 बेडरूम आहेत, हॉल आहे, किचन आहे, TV आहे आणि फ्रीज वगैरे आहे, स्विमिंग पूल आहे आणि 1-2 गेमसुद्धा आहेत तिथे खेळायला, 2-3 गेम असतील खेळायला त्यासुद्धा आहेत. तर एवढं सगळं आहे. आणि ह्याचं भाडं आहे 86,000, 3 रात्र आणि 4 दिवसाचं. ठीक आहे, तर तुम्ही बघा, विचार करा आणि फिरायला येऊ शकताय तुम्ही सुद्धा इथं. तर आता आम्ही जे Lonavala ला फिरायला आलेलो आहोत, तर हे स्नेहाच्या मामाने स्नेहासाठी दिलेलं गिफ्ट आहे. का तर स्नेहाचा 2 दिवसांनी बड्डे आहे आणि त्यासाठी आम्ही फिरायला आलो. शिवाय स्नेहाचा बड्डेसुद्धा आम्ही इकडंच करणार आहोत. आणि आमचाच नाही तर जे काही फॅमिली आलेले आहेत, माझे चुलत भाऊ वगैरे त्यांची फॅमिली, माझ्या वहिनीच्या म्हणजे बहीण वगैरे, तर सगळ्यांचा खर्च काही जो काही खाण्याचा पिण्याचा राहण्याचा लागणार आहे ते सगळा खर्च तो त्यांनीच केला आहे.
तयारी करते, सगळ्यांची तयारी व्हायला लागली, नाही तर असं होईल की सगळे तयार होतील आणि माझं राहून जाईल. त्यासाठी मी पण पटापट तयारी करते. आणि नाश्ताशिवाय नाश्ता वगैरे करायला बाहेर जायचं का, तर इथं नाश्ता भेटतो, किचन आहे तिथं. जर सांगितलं ना जेवण बनवायला तर ती बनवतात, पण किचन चांगलं नाही का तसं आणि ते भाऊ जाऊन आलेत खाली आणि किचनमध्ये बघून आले, पण किचन चांगलं नाही आहे, स्वच्छ नाही म्हणले किचन. त्यासाठी मग बाहेर जाऊन नाश्ता करू आपण. तर आम्ही बाहेर जाऊन नाश्ता करतो. आणि
हॅलो.
तर सगळ्याची तयारी झालेली आहे, माझी पण झाली, स्नेहाची पण झाली. स्नेहा इकडे बघ.
बाहेर आता निघाला.
तर सगळ्यांची तयारी झाली आणि आम्ही ना एक एक ड्रेस घेणार आहे सोबत आता, जेणेकरून आम्ही भिजलो ना तर आम्हाला एक एक कपडे पाहिजे शिल्लक, म्हणूनसाठी एक एक ड्रेस घेतला, टॉवेल वगैरे घेतलेला आहे.
तो पण गेलाय ना तो.
तर चला,
सगळं लावायचं जाईल.
तयारी झालेली आहे, झटपट आम्ही तयारी केली. आणि शिवाय हे कानातले ना मला नको वाटत होते घालायला, पण स्नेहाने घालायला लावले.
येते असेल आता. बॅनर मध्ये वॉच काढले.
आणि शिवाय इथं काय होतं, माझ्या डोक्याला केस एकदम असे छोटे छोटे केस आहेत ना, सगळे हवेने लगेच वरती येतात.
का यांच्याकडे जावं लागतं.
नाहीतर मग तेल लावलं ना तर एकदम असं चोपून चापून असे बसतात, पण तेल जर नाही लावलं तर केस सगळे छोटे छोटे लगेच निघतात. तर चला, माझी बी तयारी झाली, स्नेहाची सुद्धा तयारी झाली.
डॅडी, डॅडी, बॅगेतच ठेवा मला असं वाटतं. सरक मम्मी एक मिनिट.
तर सगळे तर चला मग निघतो आम्ही.
घडी नको घालत बसू.
नाही, घडी तर मग कशी ठेवायचं? भैयाने तो काही कालचेच कपडे घेतले, चड्डी बघ पूर्ण. थैली भरून गेली पूर्ण.
आणि आपल्याला गेम नाही दिले त्यांनी जास्त. काय गेम आहे काय माहिती.
हे तर मला खेळायला येणारच नाही.
थांब, तसं नाही खेळायचं.
ह्याला इकडून एक दोन हाताने पकडून खेळतात.
असं काय नाही. ते मला नाही माहिती काय खेळतात ते. काय माहिती.
तर इथं कॅरम पण आहे खेळायला आणि हे पण आहे, पण हे माहीत नाही मला कसं खेळायचं ते. इथं नंबर पण आहेत. ह्याला उचलायचं नाही बहुतेक, असं काहीतरी घ्यायचं वाटतं, असं एक दोन नंबर काहीतरी असं करायचं, असं काहीतरी आहे वाटते. चला जाऊया मग.
सांगायचं काय बनवून बिनवून तर देतो. अंडा आमलेट हे ते पोहे बिहे हे ते.
तर स्नेहा मॅगी खायला लागली इथं. तर ब्लॅक कॉफी आली आता इथं, तर ब्लॅक कॉफी पिऊन.
छान आहेत आता विला दिसायला
रात्री नव्हती एवढं दिसत आहे ना.
रात्री कसं भकास दिसत होतं.
हां, भूत बंगल्यासारखं दिसत होतं रात्री.
तेव्हा लोक झोपले होते सगळे भूत बघले.
559 253. 553 553च होता तिथे रात्री.
5, एक मिनिट, 25 किती तरी होतं. 253.
आता फाय फाय.
वा, इकडे पण सुंदर दिसत.
ते आले निघले असतील पण आता येत असतील.
आले हे का आणायला जायचे आता त्यांना रेल्वे स्टेशन लिहून थांबले.
थांबली बी काही येऊन.
हा.
मग आपल्या गाडीत.
ही मगनलाल लय म्हणजे लय जुने.
मदनलाल चिठ्ठी. हा, पण असं वाटतं की नवीनच आहे, आहे ना?
स्वच्छ आहे का?
स्वच्छ ठेवत असतील ना.
काय बघायला नाव आलं नावात
तिथं बी आहे.
तर
चहावाले मुलाखत आता काय बघायला बाबा.
हा,
अरे वडापाव बिडापाव बघायचं सोडले,
मुलाखत बघायला लागले.
आता मुलाखत लागले करायला.
काय झालं? काय बघायला?
हा, गरम गरम वडापाव ठीक आहे.
मुलाखत मध्ये चाललं मंचुरियन.
वळवायला लागली वाटते इथं आतमधूनच वळवतात बाबा कुठून.
मंचुरियन खाते. ए, ते हे करू लागले चीज.
अच्छा, बोलवायला लागले वाटते ते या म्हणून मुलाखत करायला.
हा या म्हणून मुलाखत करायला या.
हा,
असंच हॉटेलमध्ये आलं की गाडी असंच वळत डायरेक्ट माणूस.
तर आम्हाला तिथं जे पाहिजे होतं ते नाही भेटलं, त्याच्यासाठी आम्ही दुसरीकडे आलोय. तिथं मालवणी थाट असं एक हॉटेल आहे छोटंसं, आपण त्याच्यात बघूया काय आहे जेवायला. हां, तिथल्यापेक्षा जरा मस्त वाटायला लागलं, स्वच्छ वाटायला लागलं. हा, आता साफसफाई केली ना, त्याचा फिनेलचा वगैरे वास यायला लागला.
मगर
हा घ्या ना टेस्ट बघा.
त्यांच्या कॅमेराची क्वालिटी चांगली आहे.
हेला ना.
तिथून आले वाटतं ते. नाही आले. तर आमचं जेवण वगैरे सगळं करून झालं, पण पिऊ गुड्डी हे सगळे काय आलेले नाहीत अजून, तिथंच आहेत. आणि म्हणतात आम्ही 10 मिनिटात येतो, 15 मिनिटात येतो, अजून 15 ते 20 मिनिटं म्हणून म्हणून त्यांनी आम्हाला 1 तास झाला आम्ही इथे उभं राहिलोय, पण काय अजून आलेले नाहीत. तर आता मी फोन केला, ओरडले त्यांना की म्हणलं का आपण बसायला आलोय का, म्हणलं का फिरायला आलोय. तर म्हणले आलो आम्ही, तयार होत होतो आणि यायला लागलोय. म्हणलं कुठं आपल्याला एवढं उन्हातानाचं एक तर झालं, एवढं ऊन झालंय आणि आता तयार होऊन आले त्याचं काही राहिलंच नाही, एवढं केस वगैरे सगळे इसकटल्यावर झालं, एकदम अवतार बदलला आणि इतकं गरम व्हायला लागलंय, खूपच जास्त गरम व्हायला लागलंय. आणि म्हणतात की Lonavala एक थंडीचं ठिकाण आहे, मला तर कुठे थंडी जाणवना गेली. रात्री जाणवली होती ती पण AC लावल्यामुळे, आणि आता जसं बाहेर पडलोय तसं खूप जास्त असं ऊन पडलंय, थंड तर काही वाटाने गेले. बघू आता नंतर पाण्यात भिजल्यानंतर वगैरे थंडी वाजली तरच काय नाही तर.
तर आता जसं घरातून पडलोय ना बाहेर तसं बिलकुल थंडी वगैरे काय वाजा नाही गेली आणि गरम इतकं जास्त व्हायला लागलं. तर आता गाडी साईडला उभा केली, एसी लावली आणि मस्तपैकी मध्ये बसलोय. आणि आता स्नेहाला सर्दी झाली तरी स्नेहाने आईस्क्रीम खाल्ली, शिवाय उन्हामुळे आईस्क्रीम सुद्धा खाली, ऊन खूप जास्त लागायला लागले, घाम गळायला लागलं म्हणून. आणि आता स्नेहाला वापस गरम व्हायला लागलं तर ती म्हणली जाते मला फ्रुटी वगैरे काहीतरी प्यायला घेऊन येते, तर ती गेली आणायला. तर आता बघू आता पिऊ, गुड्डी, वहिनी हे सगळे, माझा दादा वगैरे सगळे कधी येतात त्याची वाट बघतोय आम्ही इथं. आणि आता आमचं जेवण वगैरे करून झालं, त्यांचा नाश्ता सुद्धा नाही झालेला आणखीन. आता उगं मस्ती करत बसले होते आणि आणखीन त्यांनी काहीच आवरलेलं नाही. तर आता यायला लागलेत, तर बघू आल्यानंतर फिरायला जायचं आहे. तर बघू आता किती वेळात येतात, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत उभा राहून वाट बघायची, आल्यानंतर मग निघूया. आम्हाला तिकडे हॉटेलवर बोलवलं होतं या म्हणून, तर परत आता उलटं जायचं आणि परत यायचं म्हणलं, त्यासाठी म्हणलं नको आम्ही इथंच उभा राहतो, तुम्ही पटकन या. तसं म्हणल्यानंतर आम्ही रोडवर उभा राहिलात म्हणल्यानंतर तरी लवकर येतील, नाही तर मग तिथं टाइम गेल्यानंतर परत अजून टाइमपास होईल, त्यासाठी आम्ही इथंच उभा राहिलोय. तर आता वाट बघतो, आल्यानंतर मग आपण फिरायला जाऊया.
त्यात असतेच ना कुठं.
तर आता माहीत नाही ते कधी येतील कधी नाही, तर जेव्हा येतील तेव्हा येतील. आल्यानंतर फिरायला जायचं आहे. पण हा video खूप मोठा झाला आहे, तर हा video मी इथं संपवते आणि तुम्हाला बाकीचा video फिरायला गेल्याला उद्या बघायला भेटेल, त्यासाठी दररोज बघा.
पेट्रोल पंपासाठी जातो. रस्त्यात काय?
त्यांना बी टाका.
Bye bye.